नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल बकासूरची शर्यत ओवले बेंदोडला कॅन्सल झाली, कारण घोटचा सर्जा 8 दिवस आरामावर असणार आहे. तर मित्रांनो, बकासूर आता कधी पळणार हे पुढे व्हिडिओमार्फत मी सांगणारच आहे. तर मित्रांनो, जो कोणी चॅनलवर नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज 4 एप्रिलला भव्य दिव्य ओपनचं मैदान होणार आहे, ते म्हणजे रोकडेश्वर केसरी. तर मित्रांनो, तिथे बकासूर 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात अनेक नामांकित नंदी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात बकासूरचा पैरा आहे तो म्हणजे कारोंडे एक्सप्रेस चिक्या. जर तो नाही पळाला तर आपल्याच घरचीच गाडी येईल, साम्राज्य आणि बकासूर. तर मित्रांनो, या मैदानात बकासूरला शुभेच्छा. धन्यवाद.